नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव TV7 news. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. माढा मतदारसंघातील भाजपचा तिढा सुटेना. माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार यांनी बारामतीमध्ये पत्रकार परिषद घेऊन सोलापूर जिल्हा परिषद अध्यक्ष संजय मामा शिंदे यांची उमेदवारी माढा लोकसभेसाठी जाहीर केली. परंतु भाजपाचा तिढा आणखी सुटेना. भाजपकडून रणजितसिंह मोहिते पाटील, सहकार मंत्री सुभाष देशमुख, फलटणचे रणजितसिंह निंबाळकर की सुभाष देशमुख यांचे चिरंजीव रोहन देशमुख यांच्या नावाची अजून हालचाली सुरू असून अद्यापर्यंत माढ्याचा तिढा सुटलेला नाही. या प्रसंगी संजय मामा शिंदे विरुद्ध रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यात काटेकी टक्कर होईल असेही जाणकाराकडून बोलले जाते. Amol Sathe, TV7 news, Velapur.